ठिकाणी वर्ग चौथीतील विद्यार्थिनी अनुष्का आपल्यासमोर भाषण सादर करत आहे.
Good morning, everyone. My name is Anushka Vaishati Moye. First of all, I wish you all very happy Independence Day. Today is fifteenth August and we are celebrating seventy-ninth Independence Day. Independence Day is a national festival of India. On this day is on this day is nineteen forty-seven India became independent from British rule. Our great freedom fighters devoted their whole life independence of our country. We should be grateful to our freedom fighters. I am proud to be an Indian and, and, and I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरोही बसवराज पाटील. तीन रंगाचा शोभतो तिरंगा, केशरी, पांढरा आणि हिरवा. अभिमानाने फडकतो गातो वीरांच्या शौर्याची गाथा. माझे नाव आरोही बसवराज पाटील. आज आपण येथे देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याची करण्यासाठी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने जमलो आहोत. मी भाषणाला सुरुवात करण्याआधी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला ब्रिटिश राजवटीतून मुक्तता मिळाली. त्यावेळीपासून आपला भारत देश मोकळा श्वास घेऊ शकला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आपल्या प्राणांची आहुती दिली. स्वातंत्र्य म्हणजे केवळ राजकीय बंधनमुक्तता नाही, तर ती एक जबाबदारी देखील आहे. ती एक जबाबदारी देखील आहे. आप आपल्या आपल्याला आपल्या देशावर आपल्या देशाची प्रगती करायची आहे, तर तर आपल्या देशाच्या नागरिकांचे जीवनमान उंचावर ठेवले आहे. सर्वां सर्वांना आपल्या देशावर प्रेम करायचे आहे. आपल्याला आपल्या देशावर आपल्याला आपल्या देशाच्या विकासासाठी प्र, प्र, सतत प्रयत्नशील राहायचे आहे राहायचे. आप, आपण आपल्या देशा आपण आपल्या देशा देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि प्रगतीसाठी येथे येथे जमलो आहोत. मी जाता जाता एवढेच बोल बोलते की ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनुश्री पाटील, वर्ग तिसरा. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. जय हिंद, जय भारत.
हम्म.
माझे नमस्कार. माझे नाव समर्थ आहे. मी आता तिसरी शिकत आहे. पंधरा आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचा स्वातंत्र्य झाला. भारताला मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी बलिदान दिले. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण येथे एकत्रित जमलो आहोत. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी, क्रांतिकारांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. भारत देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर, इंग्रजांचे अत्याचार सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. आजच्या दिवशी आपण आपल्या शूरवीरांना स्मरण करून त्यांच्या कार्याची आठवण करतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्वेता रवी शिंदे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. या दिवशी आपण मोठ्या उत्साहाने झेंडावंदन करतो, देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. मला माझा देश खूप आवडतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. या दिवशी आपण मोठ्या उत्साहाने झेंडावंदन करतो, देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. मला माझा देश खूप आवडतो. जय हिंद, जय. आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम मायरा है. आज पंद्रह अगस्त है. दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना जब तक दिल में जान है. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे दोस्तों, आप सभी को स्वतंत्रता दिन की हार्दिक शुभकामनाएं. स्वतंत्रता दिन हमारे इतिहास का सबसे बड़ा ऐतिहासिक दिन है. इस दिन पंद्रह अगस्त को हमारे देश को अंग्रेजों से पूरी तरह आज़ादी मिली. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को आज़ादी मिली. हमारे महान सेनाओं ने आज़ादी के लिए अपनी जान तक कुर्बान कर दी, सब कुछ न्यौछावर कर दिया. आज हमारा देश हर क्षेत्र में प्रगति की ओर अग्रसर में नया अध्याय लिख रहा है. हमारे सैन्य की इतनी अच्छी ताकत है कि दुनिया भर में इसकी मिसाल दी जाती है. स्वतंत्रता दिन देश की एकता और अखंडता मजबूत रखना चाहिए. इतना बोल के मैं अपने दो शब्दों को यहीं पे संपन्न करती हूँ. जय.
आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम श्रेयस विजय मुळे है. आज पंद्रह अगस्त है. यह हमारे भारत का स्वतंत्रता दिन है. हमारा देश पंद्रह अगस्त को आज़ाद हुआ है. यह अभिमान का दिन है. इस दिन हम तिरंगा फहराते हैं. इस दिन हम राष्ट्रगान गाते हैं. इस दिन हम देश के वीर सैनिकों को नमन करते हैं. मुझे मेरा देश बहुत पसंद है. जय हिंद, जय भारत.